श्रीमद परमहंस श्री तुकाराम महाराज चरित्र. श्री तुकाराम महाराज संस्थान, येहळेगाव, जिल्हा परभणी. श्री चिन्मयमूर्ती प्रसन्न परमपूज्य श्री वामनानंद महाराज की जय. परमपूज्य श्री माधवानंद महाराज की जय. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु पूर्णानंदनाथाय नमः. निर्गुणाचे भजन करिता नावरे मन, म्हणून देव झाले सगुण भक्त काजा लागी. त्या सगुणाचे भजन गाऊ नाचू करू कीर्तन, त्यागू मान अपमान दूरदेशी. निलज्ज भजनी नाचता अथवा नाम संकीर्तन करिता, उडे काळाची सत्ता क्षण मात्रे. भक्तीची प्रीती देवा बहु आवडे केशवा, आलु आलिंगुनी प्रेम भावा भवभय हरुणी नेती. ऐसा निज भक्त परम जगीवर ते तुकाराम. पिशाच वृत्ती जरी प्रेम अंतरी जयाचे. भक्ता माझी भक्त पुसदकर देसाई पांडुरंग पंत. मंडळीसह येऊन त्वरित स्वामीस नैवेद्य करीती. स्त्रीचे नाव गंगूबाई परमभाविक जीवे भावी. सामान आणून लवलाही तुकारामासी सांगितले. पन्नासाचा शिधा आणिला अंगेबाईने स्वयंपाक केला. पाचारिता भोजनाला स्वामी कोठे न दिसती. दोन प्रहर वेळ झाली मंडळी चहूकडे पाहू लागली. शेवटी निराशा झाली महाराजाची. ते कोठे गुप्त झाले. दोन तीन योजने गेले. सर्व शोधून थकले कोठे न दिसती. कोठे गेले न कळे सर्व भोजनासी सिद्ध झाले. परिबाई मनी तळमळे चित्त लागले गुरुकडे. ध्यान करीती अंतरी वरवर काम धंदा करी. चैन नसे अंतरी मनी आठवू लागे. गुरुराया लवकर येई मज अनाथाचा नैवेद्य घेई. वारंवार आठवे हृदयी न विसंबे. धाव धाव सद्गुरुराया देह गेह टाकू ओवाळून या. जरी तू न येशी या समया तरी मी अन्न न सेवी. जेवी वनवासी पंडुनंदन असता येती ऋषीजन. धावा करी द्रौपदी बहीण परमात्म्याचा. मनी गुज कळली सत्वर धावे वनमाळी. तेवी जाणून निज भक्त बोली प्रकटले गुरुराय. म्हणे तुका सतीस उगीच कागे सतावतीस. निष्ठुर बोलून तियेस वाढून आण म्हणती. बाई मनी आनंदली आवडीने पात्र वाढू लागली. पुन्हा स्वारी निघून गेली जवळीच बागेत. जाऊन त्वरितची आले तीन शत द्विज जमले. तेव्हा चिंतातुर झाले मन उभयतांचे. अन्न सिद्धी असे किंचित द्विज जमले तीन शत. कमी पडता निश्चित सत्वहानी होईल. तव सद्गुरु पाकाजवळी प्राप्त झाले तात्काळी. काही अन्न घेऊन मुखकमळी लावणी टाकती पाकात. संत हात ज्या लागेल तेथे अन्नास काय कमी पडेल. भोजन करून सकळ उरे पाक तैसाची. ढालेपणाचे ढेकर देऊनी दे देऊनी देती द्विजवर. संत पंक्तीस अपार निज सुख लाभे.
तांबूल आणि दक्षिणा अर्पुनी हर्ष देसाई मना. दाविली अघटित घटना गुरुनी निज लिले. पाहुनी आनंदले सर्व कौतुक वर्तले अपूर्व. कैसा दाविला लाघव श्री गुरु राये. काय भाग्य उदयले श्री गुरुचे भोजन झाले. आणि थोड्यात द्विज जेविले असंख्यात. म्हणे मी आज धन्य झालो गुरु सेवेसी लागलो. जन्म मरणातीत फळलो पात्र झालो सेवेसी. पूर्वीचे तुकाराम सिद्ध त्यांनी ऐसेच नानाविध प्रताप करुणी अगाध पावन केले भक्तजना. तैसाच प्रकार दृष्टी पडला साचार. सद्गुरूचे उपकार कैसे फिटती दुर्बळे. म्हणे सनाथ केले अनाथा मौनीची चरणी ठेवू माथा. धन्य गुरुराया समर्था कौतुक दाखविले. कोणे एके समयी तुका निघे लवलाही. शेवाळ तालुका कळमनुरी गावी गुरुबंधू रावसाहेब तेथे. तेथे तुकाराम जाऊनी विठ्ठल मंदिरी उत्तरे जाण. स्वामीस बोलावून आज्ञापिती. रावजीची कीर्ती ऐकिली सर्वत्रास रोज अन्न घाली. त्यास कळवी ये वेळी आंब्याचा रस कीजे. स्वामी म्हणती महाराज साल मजकुरी आंबा दृष्टी न पडे मज. हे कळेल हे कैसे होईल काज दुर्घट दिसत असे. अरे तू जाय सांग त्यासी. मग स्वामी राव सांगती रावजीसी. रावजी येऊन तुकयासी काय बोलते जाहले. या वर्षी आंबा नाही आला मग कोठून मिळेल रसाला. आज पावे तो तक्कुला एक सुद्धा न मिळे. ऐसे उभयताचे भाषण झाले. रावसाहेब गृहासी निघाले. तो तुकयाने निरोपिले तयासी ते धवा. तुम्ही सर्व पाक करा चिंता पडली रुक्मिणीवरा. रुक्मिणी मातेने सत्वरा आंबा पुढे ठेविला. जेवी धर्माचे उणे इच्छुनी दुर्योधन पाठवी विश्वामित्र मुनी. धर्मा हाती शुष्क कोळी देऊनी रस मागे आंब्याचा. अर्धरात्री समयी विश्वामित्र लवलाही. दहा सहस्र ऋषी मिळून पाही येते झाले काननी. धर्मराजासी पाचारून विश्वामित्र बोले गर्जिन. हे आम्रबीज जा घेऊन याचा वृक्ष लावी. याचे फळाचा रस करुणी भोजन घाली आम्हास. पाहिजे याच समयास नसता भस्म करीन. ऐसे ऐकुनी मुनी वचन दचकले धर्मांतःकरण. त्वरित द्रौपदीस येऊन निरोपिला वृत्तांत. मनी फारच घाबरला धैर्य नग चुळबुळला. द्रौपदी म्हणे धर्माला अधैर्य होऊ नये. पाठी राखा असता सखा श्रीकृष्ण बंधू देखा. भय कोणाचे आणि का लेखू का आपण. आजवरी जे जे अपाय सर्व करी उपाय. आपण स्वस्थ निर्भय असावे अंतरी. ऐसे म्हणून वेल्हाळ अंतर्गृही जाऊनी तात्काळ. मनी आठविता घननिळ तात्काळ प्रगटले. वृत्त विचारुनी द्रौपदीसी त्वरित येऊनी धर्मापासी. उभा राहिला ऋषिकेशी अभयदान दिधले. कडकडोनी प्रेमालिंगन धर्मराजे पाहे विलोकून. तव श्रीकृष्ण बोलती वचन धर्माप्रती. स्नानासी ऋषी पाठविले आता उशीर होईल ये वेळे. त्वरित झाकी नेत्रकमळे वाम हाती बीज घे. बीज घेऊनी त्वरित धर्मराज नेत्र झाकीत.
तव अपूर्व वर्तले अद्भुत नवल तेथे. वामहाती आम्रवृक्ष फळे लागली लक्षानुलक्ष. भीमासी पाचारुणी लक्ष ठेव म्हणती ऋषी मार्गी. हाकेसरसी भीमसेने फळे आणली तोडून. रस सिद्ध करून ठेवी भीम तेव्हा. तव द्रौपदी बोले देवासी प्रक्षाळून ठेवले थालीसी. अन्नाची तयारी कैसी करावी दयाळा. पाकशाळेत आधी पहावे मग मजसी विचारावे. ऐसा बोलता देवाधिदेवे धर्मपत्नी पाहती झाली. तव अन्नाचे पर्वत पडले असती असंख्यात. द्रौपदी आनंद भरित निर्भय झाली. जयासी परमात्मा साह्य तेथे काय करीती अपाय. नाना संकटी रक्षित आहे पांडवासी जगदात्मा. देखुनी ऐसी द्रुपद कुमारी म्हणे वेळ लागली बरी. स्नान करुणी सत्वरी ऋषी आले की नाही. तव भीमसेने पाचारुणी आणि ते झाले सर्व मुनी. जव पाहती स्वनयनी तव आश्चर्य वाटले. धर्माकरी वृक्ष झाला असंख्य फळे देती त्याला. लज्जायमान ऋषी मिळा झाला ते समयी. ऋषी होते सोवळे सत्वरी पात्रे मांडिले. भोजन घालून ते वेळे तृप्त करविले ऋषीसी. काही फळे दुर्योधना मुनी हस्ते पाठवी जाना. मुनी देऊनी आशीर्वचना सांगते झाले कौरवेशा. तो प्रकार पूर्वी घडला सांप्रत तुकयाने ऐसा केला. तो आंबा देऊनी रावजीला घरी ठेवा म्हणती. तो घरी नेऊन ठेविता एका मागे एक तत्वतः. हजार हजारो फळे आली हाता रस करा म्हणती. जेवी महादेवाचे देणे तैसीच केले तुकेंद्राने. शेकडो ब्राह्मणासी पुरवून रस उरे आणखी. ब्राह्मण भोजन झाले शेवटी ते फळे तैसेची राहिले. मग तेथून तुकाराम गेले गुप्तरूपी. कोठे गेले न कळे सर्वांसी आश्चर्य वाटले. तेथून तुपे गावास आले बैसले होते पलंगी. भोवती वेदाधिकारी ब्राह्मण पंडित निर्धारी. वेदघोष करीती परोपरी नवल एक वर्तले. देशमुख कांता बायजाबाई तुकयासी न्याहारी देत पाही. ब्राह्मण पडले संदेही शूद्रान्न कैसे भक्षिती. म्हणी ब्राह्मणाच्या काळे अंतर्ज्ञाने तुकयासी कळले. आले तात भिरकाविले समोरील. झटकरी तेथून उठले न कळे कोठे गेले. सर्व लोक माघारी आले पूर्वस्थळी. ब्राह्मणही तेथेच होती विखुरले ते अन्न पाहते. तर शिजले तांदूळ दिसती जाईची फुले. ब्राह्मण पस्ताविले म्हणी न कळे ज्यांची कैस ऐसी करणी. पुन्हा इच्छिती दर्शना लागुनी तव ते न सापडती. ऐसे अनेक चमत्कार दाविती श्री गुरु दातार. परी अंधजनासी पार न कळे तयाचा. कोणी पिसा म्हणती कोणी भ्रष्ट ऐसे बोलती. अगम्य त्यांची स्थिती अनिर्वाच्य पै. कोणी भक्ती भावे चरण धरिती स्वभावे. त्यासी बिभत्स बोलणी पाहावे कस कसोनी. कसोटीस कोणी उतरे त्याची सेवा घेती निरंतर. ऐसे शिष्य पाच चार निजस्थळी असती. पुढे पुढे कथा सुरस ऐका श्रोते सावकाश. निर्मळ करुणी मानस परिसावे संतजनी. स्वस्ति श्री संत लीलामृत परमहंस तुकाराम चरित्र मंदमुखी जीवन बोलत पंचमोध्याय गोडहा.
श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री तुकाराम चरित्र पंचमोऽध्यायः समाप्तः. ॐ नमो भगवते तुकारामाय सर्वसाक्षी वामनानंदाय नमः.